माधव कोळी, बरोबर आहे ना? माधव कोळी समाज बांधवाच्या वतीने मागच्या सात दिवसापासून आपल्या भागामध्ये जे आमरण उपोषण त्या ठिकाणी उभा टाकले
शांत थांबा, शांत थांबा. डोकं यायला एक दिवस.
आणि ह्या आंदोलनाला पाठबळ यांचे जे प्रश्न आता रामभाऊनी जे सांगितले, सर्व माधव कोळी समाजाचे जे प्रश्न, सर्व प्रश्न रामभाऊनी या ठिकाणी समाज बांधवांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सविस्तर सांगितलेलं आहे. आणि मी स्वतः लोकप्रतिनिधी असल्यामुळं मला या सर्व प्रश्नाशी मी सहमत आहे आणि आपल्या कालबद्ध निर्णय रामभाऊ, बरोबर आहे, आपल्याला कालबद्ध निर्णय आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचा. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या भागामध्ये एवढे दिवस एखादं आंदोलन उभा टाकणं म्हणजे ते देखील आमच्यासाठी दुःखदच प्रसंग आहे. मी आपल्या सर्व माधव कोळी बांधवांना सांगू शकतो की येणाऱ्या सोमवारी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीमध्ये एक आपण व्यापक बैठक त्या ठिकाणी एकत्रित घेऊया. जे काही अर्ज आपले त्या ठिकाणी आले असतील, म्हणजे आपल्याला सध्या जी अडचण या ठिकाणी निर्माण होत आहे ते सर्वच अर्ज एकत्रित करून जिल्हाधिकारी महोदयांच्या सोबत एक बैठक आपण त्या ठिकाणी घेऊया. मी स्वतः त्या बैठकीमध्ये आपल्या समाज बांधवाच्या वतीने माधव कोळी म्हणून मी आपली प्रश्न त्या ठिकाणी मांडतो. रामभाऊ, तुम्हाला मांडायची गरज भासणार नाही. तुम्ही ज्या ज्या गोष्टी मांडल्या त्या त्या गोष्टी हे सर्व मी स्वतः आपल्यातला एक माधव म्हणून त्या ठिकाणी सर्व नोंद करण्यात आला. आणि कालबद्ध कार्यक्रम म्हणजे किती तारखेला कोणते अर्ज कसे, प्रत्येक अर्जाला घेऊन आणि जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीमध्ये, संबंधित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मी त्याची बैठक, व्यवस्थित बैठक लावून एक कालमर्यादित कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करूया. निश्चितपणे बावनकुळे साहेबांकडचा जो विषय आहे, त्यांच्याकडे असलेला निर्णय जो देखील आहे तो देखील मी सोमवारच्या किंवा ज्या दिवशी जिल्हाधिकारी महोदय असेल त्या बैठकीमध्ये माननीय बावनकुळे साहेबांना फोनवर असणार किंवा व्हीसीवर का असणार, त्या बैठकीमध्ये कसं जोडून घेता येईल, म्हणजे व्हीसीच्या द्वारे माननीय मंत्री आपले महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब देखील त्या बैठकीमध्ये कसे उपस्थित राहतील याचा देखील मी त्या ठिकाणी प्रयत्न करेन.
आणि त्याच बैठकीमध्ये आपले जे काही प्रश्न असतील, म्हणजे आपण एक तारीख जर पकडली तर हा श्रावण महिना आपल्याला कशा पद्धतीने, आपण सर्वजण तसं पाहायला गेलो तर महादेवाचे भक्त, आपली सर्वांची श्रद्धा ही महादेवावर आहे. श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि ह्या पहिल्या दिवसापासून मी आज आपल्या सर्वांना आश्वासित करतो आणि मी आपल्या सर्वांना विनंती करायला आलो की आपण सर्वांनी, मी निवडणुकीच्या काळात देखील आपल्या सर्व बांधवांनी एकत्रित कार्यक्रम घेतला. पंचवीस वर्षच नाही, तुम्ही जरी रामभाऊ पंचवीस वर्ष म्हणत असताल तर निलंगेकर साहेबांपासून सर्वात अधिक क्षमतेने ताकदीने उभा टाकणारा आपला समाज पाठीशी उभा टाकलाय. ह्या गोष्टीची जाणीव असणारा कार्यकर्ता आहे मी. आणि आपल्या ज्या प्रश्नांना आज देखील ज्या अडचणी निर्माण होत आहेत, मी काय महाराष्ट्र शासनाच्या ज्यावेळेसही अधिवेशन असेल त्या अधिवेशनामध्ये आम्ही जिल्ह्यातले असतील, मराठवाड्यातले लोकप्रतिनिधी असतील, हे सर्वजण एकत्रित, कारण आपल्याला विधिमंडळामध्ये याला पारित करून घ्यावं लागणार आणि ते करून घेण्यासाठीचा तो दबाव त्या ठिकाणी, जरी आपलं सरकार असेल, आपलं सरकार आहे तर सरकार दरबारी आपण व्यवस्थित विषय त्या ठिकाणी देखील मांडणार आहे, पण सरकारने त्या ठिकाणी मांडलेल्या विषयाला न्याय द्यायला पाहिजे, ही आपली त्या ठिकाणी आवर्जून भूमिका असणार आहे. मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगतो, सर्व आपल्या बांधवांना, थोडा कालावधी आपण या महिनाभराचा कालावधी आपण आपल्याला या सर्व प्रक्रियेसाठी आपण द्यावे, जेवढे काही अर्ज त्या ठिकाणी असतील आणि निकाली काढण्यासाठी आपण जिल्हाधिकारी, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ज्या अडचण जरी या ठिकाणी वाटत असतील त्या अडचणीतून मात करण्यासाठी किमान आपले सर्व जे आपल्या भागातील प्रश्न असतील, मी स्वतः व्यक्तिगत पहिल्या बैठकीपासून आणि शेवटच्या अर्जापर्यंत कशा पद्धतीने त्याला निकाली आपल्याला काढता येईल याच्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांसोबत बसून आपल्या सर्व बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. हे सर्व करून देखील त्या ठिकाणी जर अडचण निर्माण झाली तरी आपल्याला असं वाटलं की आपले प्रश्न देखील त्या ठिकाणी सुटले जात नाही, परत ज्यावेळेस आपल्याला अशी आंदोलन करण्याची परिस्थिती जर निर्माण होण्याची परिस्थिती दिसली तर मी आपल्याला सांगतो त्या आंदोलनामध्ये जरी माझं सरकार असेल, सरकार दबावाखाली आणि आपल्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असेल तरी देखील मी आपल्याला सांगतो आंदोलनामध्ये, आपल्या कोळी बांधवाच्या आंदोलनामध्ये मी स्वतः या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांसोबत बसेल, हे देखील मी आपल्या सर्व बांधवांना या ठिकाणी सांगतो. माझी विनंती आहे आपल्या सर्व बांधवांना की आजपर्यंत आपण जिथपर्यंत हे आपण आंदोलन केलात म्हणून हे प्रश्न समोर आले, प्रश्नाला वाचा आपण फोडलेली आहे, पण त्याला किमान त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला थोडा कालावधी द्यावा लागेल.
आणि त्याची जबाबदारी मी स्वतः घेतो. जिल्हाधिकारी असतील, हे असतील, बैठका करणं, बसणं, तुम्हाला कोणाला निरोप द्यायची गरज नाही. माझ्या कार्यालयाच्या वतीने आणि आपल्या वतीने आपण एक दोन तीन माणसं आपण निश्चित नेमून द्या, त्यांना घेऊन याच श्रावण महिन्यामध्ये हा विषय आपल्याला अधिक मार्गी कसा लागता येईल याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. माझी सर्वच कोळी बांधवांना, माधव कोळी बांधवांना माझी विनंती असेल की आपण केलेलं आंदोलन आज या ह्याच्यामध्ये आपली तब्येत महत्वाची आहे, आपण आमच्यासाठी फार महत्वाचे आहे. आज आपली जी आवाज आहे ही शासना दरबारी घेऊन जाण्याचे काम देखील मी करत. माझी सर्व बांधवांना विनंती असेल, आज आपण सर्वांनी आंदोलन माघारी घ्यावं आणि ह्या आंदोलनाला एक तांत्रिकदृष्ट्या कशा पद्धतीने न्यायिक भूमिकेमध्ये आपल्याला पुढे घेऊन जाता येईल त्याच्यासाठी आपण सर्वांनी मला वेळ द्यावा, ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो.